बांगलादेशातील हिंदूंवर होणाऱ्या अत्याचाराविरोधात तसेच इस्कॉनचे स्वामी चिन्मय कृष्णदास यांच्यावर झालेल्या अटकेच्या निषेधार्थ आज दिनांक दोन डिसेंबर रोजी जिल्हाधिकारी कार्यालय येथे हिंदू जनजागृती समितीतर्फे दुपारी बारा वाजता जिल्हाधिकारी कार्यालयात निदर्शनं करण्यात आली. इस्कॉनचे स्वामी चिन्मय कृष्णदास यांच्यावर बांगलादेशात अन्याय करत त्यांच्यावर देशद्रोहाच्या नावाखाली त्यांना अटक करण्यात आली असून भारत सरकारने त्यांच्या त्यांच्या सुटकेसाठी प्रयत्न करावे. बांगलादेशातील हिंदूंच्या सुरक्षिततेसाठी संयुक्त राष्ट्रासह आंतरराष्ट्रीय संस्थांची मदत घ्यावी. बांगलादेशामध्ये हिंदूंवर अत्याचार वाढत असून त्यांची मंदिरे उद्ध्वस्त केली जात आहे, धार्मिक स्थळांवर हल्ले केले जात आहे. भारत सरकारने बांगलादेश सरकारवर दबाव आणून अल्पसंख्याक संरक्षण कायदा लागू करण्याची मागणी यावेळी हिंदू जनजागृती समितीतर्फे करण्यात आली आहे. या संदर्भात हिंदू जनजागृती समितीचे कार्याध्यक्ष गजानन तांबट नेमकं काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
आज आम्ही समस्त हिंदुत्ववादी कार्यकर्ते, हिंदुत्ववादी संघटना, त्याचबरोबर इस्कॉनचे धर्मप्रचारक पार्थनाथजी आम्ही सोबत आज इथे कलेक्टर ऑफिसला जमलेलो आहोत. ते यासाठी की गेल्या अनेक वर्षापासून आणि काही चालू महिन्यांपासून बांगलादेश येथील अल्पसंख्याक असलेल्या हिंदूंवर अन्वयित असे अत्याचार होत आहेत आणि ह्या अत्याचाराला कुठेही सीमा आता राहिलेली नाहीये. इतके त्यांची मंदिरं तोडणे, दुर्गा उत्सवामध्ये पंडाल तोडणे, मंदिरातील मूर्तींचा विध्वंस करणे, त्याचबरोबर अल्पसंख्याक हिंदूंना ठेचून ठेचून ठार करणे, असे अनेक अत्याचार शेख हसीना यांचं सरकार बरखास्त झाल्यापासून मोकळीक मिळालेली आहे. म्हणजे बांगलादेश सरकारने आता संपूर्णपणे आतंकवादी देश स्वतःला घोषित केलेला आहे असंच यातून दिसत आहे. तेथील जे अल्पसंख्याक हिंदू आहेत ते अडचणीत आहेत आणि कुठेतरी त्यांना तिथून सोडवावं, त्या हिंदूंवरील अत्याचार थांबावे. त्याचबरोबर इस्कॉनचे बांगलादेशील स्वामी चिन्मय कृष्णदास ब्रह्मचारी हे तेथील हिंदूंसाठी आवाज उचलण्याचा प्रयत्न करत होते. संविधानिक मार्गाने त्यांचं कार्य सुरू होतं आणि तेथील हिंदूंच्या रक्षणासाठी ते कार्य करत होते. आपण इस्कॉनचं जर सध्या सोशल मीडियावर बघितलं तर या सापांना दूध पाजायचं काम इस्कॉननी केलेलं आहे. इस्कॉननी बऱ्याच प्रकारची तिथे आर्थिक डेव्हलपमेंट केलेली आहे, या सगळ्यांना मदत केलेली आहे. तरी तेथील धर्मगुरूंना जीवे ठार मारायच्या दृष्टीने बांगलादेश सरकारने कायद्याच्या विरोधात जाऊन देशद्रोहाच्या खोट्या गुन्ह्याखाली त्यांना अटक केलेली आहे. आणि आता ते कुठे आहेत, त्यांची सद्यस्थिती काय आहे याची कोणतीही माहिती जग जाहीर होऊ देत नाहीये. जसं पाकिस्तानमध्ये घडत होतं किंवा घडत आहे, जे हिंदूंची लोकसंख्या तिथे एक टक्क्यावर आलेली आहे, तशी बांगलादेशातली लोकसंख्या दोन टक्क्यावर आलेली आहे. आता पाकिस्तानमधली हिंदूंची लोकसंख्या नष्ट होण्याच्या मार्गावर आहे आणि तशीच काहीतरी कल्पकृती दहशतवादाच्या मार्गाने ही लोक करत आहेत आणि भारताकडून अजूनही काही ठोस पावलं उचलल्या जात नाहीये. तर माननीय पंतप्रधान, हिंदुत्ववादी सरकार असल्यामुळे आम्ही पंतप्रधानांना याद्वारे सूचित करत आहोत किंवा निवेदन करत आहोत, विनंती करत आहोत की त्यांनी आता ठोस कारवाई करून बांगलादेशावर सरळ सरळ आक्रमण करावे आणि बांगलादेशाला आपला ताब्यात पुन्हा घेऊन तेथील हिंदूंची कायमस्वरूपी मुक्तता करावी. माननीय पंतप्रधान यांनी नागरिक सुधात्व कायदा सी ए करून बांगलादेशातील हिंदूंना भारतात येण्याची मुभा उपलब्ध तर करून दिलेली आहे, पण आज इस्कॉनचे साठ साधक तिथे अडकलेले आहेत. त्यांची सर्व कायदेशीर प्रक्रिया पूर्ण असून सुद्धा बांगलादेश त्यांना येऊ देत नाहीये, त्यांना तिथून अडकवून ठेवून त्यांना ठार करण्याचा प्रयत्न करत आहे. म्हणून आज आम्ही इथे कलेक्टर ऑफिसला या माध्यमातून आमच्या मागण्याचं निवेदन देतो. मी गजू तांबट, हिंदू जनजागृती समिती, जळगाव.